आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
आगामी जत नगरपरिषद निवडणुकीच्या नगराध्यक्ष पदाच्या प्रचाराला श्री संग्राम जगताप यांच्या नियोजनाला वेग. प्रभागनिहाय गाठीभेटीच्या कार्याला जोर. जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाच्या वतीनं जत नगरपरिषद लढण्याचा निर्धार पक्का झाला असून नगराध्यक्ष पदासाठी जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांचे नातू माननीय श्री संग्राम भैया जगताप यांनी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवावी असा आग्रह त्यांच्या समर्थकांकडून केला जात असल्यानं श्री संग्राम जगताप हे पूर्ण ताकदीनिशी नगराध्यक्ष म्हणून उभे राहणार असल्याने त्यांनी आतापासूनच सुसज्ज नियोजन आखले असून प्रभागनिहाय गाठीभेटी व बैठकांचा धडाका सुरू केला आहे. इतर तालुक्यांप्रमाणे जत नगर परिषदेचा विकास झाला नसून तो आम्हाला प्रगतीपथावर करायचा आहे, अशी खंत श्री संग्राम भैया जगताप यांनी लोकशाही महाराष्ट्र न्यूजशी बोलताना व्यक्त केली आहे. ऐकूया त्यांच्या बोलक्या प्रतिक्रिया त्यांच्याच शब्दात.
न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. काल नुकतीच निवडणूक आयोगाकडनं नगर परिषदाकरिता आचारसंहिता लागू झाली आहे. त्यामुळं जत शहरामध्ये प्रचंड तुम अतिशय वातावरण, राजकीय समीकरणं अतिशय शीघ्रगतीनं चालू लागलेली आहेत. याच निमित्तानं या न होऊ घातलेल्या नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये युवकांचं आकर्षण फार मोठ्या प्रमाणात नगराध्यक्षपद येथील खुल्या प्रवर्गासाठी असल्यामुळं इच्छुक युवकांची संख्या, विशेषतः युवक या याच्यामध्ये जास्त ओढा जास्त त्यांचा लागलेला आहे. याच निमित्तानं माझ्यासोबत आज आपण एका अशाच युवकाची मुलाखत घेणार आहोत. ते नाव म्हणजे सर्वश्रुत असं नाव आहे. त्यांची ओळख औपचारिकरित्या आपण त्यांच्याकडून आपण त्यांची ओळख आणि त्यांचं थोडंसं असलेल्या कार्यासंदर्भात थोडक्यात माहिती आपण घेऊ. सर नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. मी संग्राम प्रमोद जगताप. माझे आजोबा आदरणीय माजी आमदार विलासराव जगताप साहेब यांचा नातू.
अच्छा
ॲक्च्युली माझं शिक्षण तसं अल्फोन्सा स्कूलमध्ये झालेलं आहे, पहिली ते दहावी.
अच्छा
अकरावी बारावी मी जतमध्येच एस आर मध्ये केलेली आहे.
अच्छा
मग एस आर मध्ये बारावी ज्यावेळी मी क्वालिफाय झालो त्यानंतर मी आर I टीला ॲज अ मेकॅनिकल इंजिनियर म्हणून मी शिक्षण घेतलेलं आहे.
अच्छा
आणि राजकारणाची पहिल्यापासून मी जवळपास दीड वर्षाचा असल्यापासून साहेबांसोबत म्हणजे त्यांच्यासोबतच जास्त कॉन्टॅक्टमध्ये आहे किंवा फॅमिलीमध्ये मी त्यांच्यासोबत जास्त असतो.
अच्छा अच्छा
त्यामुळे राजकीय आवड मला त्यांच्याकडूनच लागली.
अच्छा.
मग बऱ्याच वेळा काही प्रसंगांमध्ये साहेबांचे निर्णय कसे असतात, काय असतात, लोकांमध्ये त्यांचं प्रेम कसं आहे, मग जी जुनी लोक आहेत त्यांचं कसं म्हणणं आहे, काय आहे, मग हे आम्ही सगळं बघतच वाढलेलं आहे त्या गोष्टींसमोर.
मला एक सांगा संग्राम सर, <clears throat> तुम्ही एक युवक आहात. एक विशेषतः असं मला वाटतं की तुमचं खरोखर कौतुक करण्यासारखं आहे, कारण जतचे माजी आमदार विलासराव जगताप हे एक जत नव्हे तर सांगली जिल्ह्यामध्ये एक राजकीय विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून प्रसिद्ध म्हणायला काय हरकत नाही आहे. आणि त्या विद्यापीठामध्ये तुम्ही एक परिपक्व असे विद्यार्थी घडलेला आहात. विशेषतः तुमच्या अंगामध्ये सुद्धा काही सुप्त गुण आहेत. या दोनाचं संमिश्र मिश्रण होऊन आज आपण ही पहिली निवडणूक या निवडणुकीला सामोरे जात आहात. नगराध्यक्ष पदासाठी आपण इच्छुक आहात.
हो,
हे करत असताना संग्राम सर, तुम्हाला म्हणजे कुठून असा प्रोत्साहन मिळालं किंवा कुठून तुमचा उठाव, तुमच्या नावाची चर्चा निर्माण झाली, तुम्ही हे पोस्ट जे केले आणि राजकीय समीकरण जर शहरातली सगळी पूर्ण गतिमान झाली, याच्या मागचं कारण काय?
कसं आहे, जगताप साहेबांमुळे मी पहिल्यापासून फिरत असल्यामुळं राजकारणाची, समाजकारणाची, ह्याच्यापेक्षा जनतेची सेवा चांगली करण्याची मला कायम म्हणजे माझी तळमळ राहिलेली आहे त्या गोष्टीबद्दल.
नाही, आपण सध्या आता जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाच्या ह्याच्यामध्ये आपण एक अध्यक्ष म्हणून, युवक काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून कार्यरत आहात.
हो,
आपल्या नावाला चर्चा म्हणजे त्यांनी कसा पाठिंबा दिला, तुम्हाला कसं प्रोत्साहन प्रोत्साहन त्यांच्याकडनं किंवा त्यांना त्यांनी कसं तुम्हाला बल दिलं की तुम्ही नगराध्यक्षपद निवडले, निवडणूक लढवलीच पाहिजे?
ज्यावेळी म्हणजे नुकतंच मला वाटतंय आरक्षण जाहीर झालं होतं, सर्वसाधारण पडले म्हणून कळलं होतं. मग युवकांमध्ये चर्चा होती की बाबा आपल्यातलं एक नाव देऊया आपण.
अच्छा
मग तसंच पक्षश्रेष्ठींचं पण म्हणा किंवा बाकीचे जे खालचे आपल्या तालुक्यातले म्हणा, शहरातले जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यातून नावाचा उठाव आला आपला.
अच्छा अच्छा अच्छा
आम्हाला म्हणले तुम्ही करा, आपण सगळे ताकदीनं, खास करून युवकांकडून जरा जास्त प्रतिसाद आला मला.
अच्छा
आणि अजून काही क्लॅरिफाय नव्हतं लोकांना की बाबा नगराध्यक्ष करायचं आहे का कसं काय करायचं नेमकं.
उभारणार ते. अच्छा
बऱ्याच लोकांना संभ्रम असतो की जिल्हा परिषदला पण धरू शकतं.
अच्छा
मग त्यामुळं मला युवकांनी जास्त सपोर्ट केला जत शहरांमध्ये आणि त्यांच्यातूनच उठाव झाला.
अच्छा अच्छा. संग्राम भैया, आपण आता जत शहराच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी चांगल्या पद्धतीनं हाताळलेली आहे. हे काम करत असताना उत्तम संघटक तुम्ही, कौशल्य तुम्ही चांगल्या पद्धतीने केलं आहे. हे पद स्वीकारताना अल्पावधीमध्ये तुम्ही अतिशय कुशल असं संघटक काम केलं. हे करताना तुम्हाला कसं कसं म्हणजे कोणत्या अनुभवांचा सामना करावा, कोणत्या ह्याच्या म्हणजे काय अनुभव तुम्हाला आले?
काय झालं आता, मी तुम्हाला जसं मगाशी पण सांगितलं सगळ्या गोष्टी, जे आता आपल्या म्हणजे शहराला किंवा तालुक्याला जी विकासाची गती पाहिजे ती गती अजून नाही आहे.
अच्छा
आदरणीय जगताप साहेब ज्यावेळी आमदार होते त्यावेळी बाराशे तेराशे कोटींचा निधी साहेबांनी त्यावेळी तालुक्यासाठी केला. सगळ्या रस्त्यांचे अपग्रेडेशन करून घेतलेले आहे, सगळे टी सी सबस्टेशन्स म्हणा, या सगळ्या गोष्टी साहेबांनी जशा केल्या तशा जसं आता बाकीचे तालुके आहेत, इकडं अथणी आहे, तिकडं विटा आहे, त्या तालुक्याच्या मानानं आपला अजून म्हणावा असा विकास नाही आहे.
अच्छा अच्छा अच्छा
मग ह्याचीच एक खंत आहे, तीच एक मनात आमची आस आहे की बाकीच्या तालुक्यात विटा पण दुष्काळी तालुकाच होता पहिला, आपण एकत्रच दुष्काळात होतो, त्यावेळी त्यांच्याकडे पाणी टंचाई होती, आपल्याकडे.
अच्छा अच्छा बरोबर.
आता विटा शहर स्वच्छतेमध्ये एक नंबर आहे, सगळ्या गोष्टींमध्ये एक नंबर आहे. मग आपण का मागे राहतो या गोष्टींमध्ये?
अच्छा.
मला सांगा आता ही निवडणूक तुम्ही हाती घेतलेली आहे, आता बलाढ्य म्हणजे असे यादी फार तशी मोठी आहे आणि प्रतिस्पर्धी सुद्धा मोठे आहेत.
हो.
आता हे आव्हान तुम्ही पेलवायचं जर झालं तर तुम्ही तुमचं पुढचं विजन काय, निवडणुकीला काय अजेंडा घेणार आणि कशा पद्धतीने सामोरं जाणार? तुमच्या पाठीमागं मोठं मार्गदर्शक म्हणून आदरणीय विशालभाई जगताप आहेत, त्यांचा एक मोठा वर्ग मानणारा वर्ग सुद्धा आहे, जत शहरामध्ये नव्हे, तालुक्यामध्ये नव्हे, जिल्ह्यामध्ये मानणारा वर्ग आहे, त्यांचा जर तुम्हाला पाठिंबा असणारच आहे, त्यांच्या अनुभवाच्या जोरावर तुम्ही उत्तम कार्यरत करणार आहे. पण आता तुमची ही पहिल्यांदा निवडणूक आहे, तुम्ही कशा पद्धतीने जनतेसमोर जाणार, कोणता अजेंडा घेणार आहात, जत बद्दल कशा पद्धतीने विकसित करण्याचा अजेंडा ठेवलेला आहे?
आता माझी पार्श्वभूमी मी थोडक्यात सांगतो.
अच्छा
आता पहिला आपली काय कंडिशन म्हणजे दुष्काळी भागाचा अजून आपण ओळखलो जातोय.
अच्छा
जसं की मगाशी मी पण सांगितलं आहे, बाकीच्या शहरांचा जसा आपला विकास झाला तसं त्या मानानं आपला अजून विकास झालेला नाही. आता बऱ्याच ठिकाणी आम्ही फिरतो, बऱ्याच ठिकाणी कचऱ्याचा प्रश्न आहे, कचरा आपल्यात व्यवस्थित वर्गीकरण होत
अच्छा. सांगली जिल्ह्यातील संग्रामभैया अनेक अशी जी गावं होती म्हणजे जी नगरपालिकेमध्ये समाविष्ट झाले, त्यामध्ये प्राधान्यानं कवठे महांकाळ असू दे, विटा असू दे, विकास त्यांचा झपाट्यानं होत गेलेला आहे.
नाही. बरं,
पण जत हा विकासात्मक दृष्ट्या म्हणजे संत गतीने विकास झाला नाही असं म्हणत नाही मी, पण जो विकास अपेक्षित हवा आहे, जो विकासाची दिशा झपाट्यानं व्हायला पाहिजे तशी अजून झालेली दिसत नाही. तुम्हाला या जतच्या विकासासंदर्भात मूलभूत म्हणजे मला आम्हाला असं स्ट्रॉंग तुमच्याकडनं काय मिळू शकेल की तुम्ही हा मी खात्रीशीर हा विकास करू शकतो, असा अजेंडा कोणता आहे आपल्याकडे?
चालेल. आता कसं आहे, आता बाकीच्या तालुक्यांचं मगाशी मी तुम्हाला कम्पॅरिझन सांगितलं, अजून आपण बेसिक गोष्टींमध्येच आहे.
अच्छा.
रस्ता, पाणी आणि स्वच्छता ह्यामध्येच आहे. आता काही ठिकाणी तुम्हाला काय म्हणतात, चव्हाण वस्ती, पाटील म्हणा, तंगडी म्हणा, इथं अजून रस्ते नाहीत. म्हणजे एवढी निंदनीय अवस्था आपल्या जत शहरात सध्या आहे.
अच्छा.
लोकांना प्यायला पाणी नाही आहे. बारा तेरा वर्ष झालं जतमध्ये राहतात लोक, त्यांना लांबून दोन तीन किलोमीटर, आता विठ्ठलनगरला जर गेला तुम्ही निम्म्यापर्यंत पाणी येतं, तिथून पुढे पाणी येत नाही. लोकांना दोन दोन तीन तीन किलोमीटर जाऊन पाणी घ्यावं लागतं. मग ही शहराची अवस्था आहे, ही आम्हाला कुठं दुरुस्त करायची गोष्टी, कुठं तर चांगला निधी आणून शासनाकडनं चांगल्या गोष्टी आम्हाला करायच्या.
अच्छा. अच्छा.
रस्ता, गार्डन आपल्या वरिष्ठ लोकांसाठी नाही आहे, शहरासाठी सुशोभीकरण पाहिजे.
अच्छा.
आता किती ॲक्सिडेंट आपल्या हायवेमुळेच होतात. डिवायडर डिवायडर आता जो नवीन बनवलेला आहे त्यामुळे किती ट्रॅफिक होते, त्या ट्रॅफिकचं नियोजन, परत भटक्या जनावर जे आपल्या गावात फिरतात त्याचं नियोजन केलं पाहिजे सगळ्याचं.
अच्छा. मोठी समस्या. अच्छा.
ह्या सगळ्या विकास गोष्टीला धरूनच आपण जत जत शहराचा विकास करायचा आहे आणि त्या त्याचबद्दल आपली उमेदवारी आहे नगराध्यक्ष पदाची.
निश्चितच तुमचं हे असलेलं ध्येय सार्थ हो, तुमच्या ह्याला मोठा यश मिळो अशीच लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या वतीनं आम्ही आपल्याला सदिच्छा देतो. भावी आपलं कार्यकाळ अतिशय उत्तम जावो, उत्तम यश मिळो आपल्याला, हीच प्रार्थना करतो आणि थांबतो.
धन्यवाद.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.